MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. ज्यांनी वयाच्या बाराव्या वर्षी नांगर हातात धरला, त्याच वर्षी पेटारी हाकली, कुळवणी केली, कधी भात लावणी केली तर कधी भाताची कापणी केली. वयाच्या बाराव्या वर्षी हाती घेतलेला नांगर वयाच्या सत्तावन्नव्या वर्षी देखील त्यांच्याच हातात आहे. वय वर्ष बारा ते वय वर्ष सत्तावन्न या प्रदीर्घ कालामध्ये त्यांनी शेतीमध्ये नवे नवे प्रयोग केले आणि शेती समृद्ध कशी करता येईल याकडे त्यांनी पावलं टाकली. कोरडवाहू शेतीची बागायत शेती झाली, बागायती शेतीची फुल शेती झाली. हे केलं आहे कांबऱ्यातल्या अरुण शामराव गायकवाड या शेतकऱ्याने. या शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी देखील त्यांचे वडील खंबीरपणे ठामपणे पाठीशी उभे आहेत शामराव गायकवाड, ज्यांनी गावचं सरपंचपद भूषवलं, ज्यांच्याकडं विकास विविध रिकव्हरी सोसायटीचं चेअरमनपद होतं. मावळ तालुक्यातल्या काँग्रेस विचाराची परंपरा त्यांनी ग्रामीण भागात रुजवली. तितक्याच उर्मीने, तितक्याच ताकदीने आजही शामराव गायकवाड ति शेतीमध्ये रमतायत. केवळ जितके ते शेतीत रमतायत तितकेच ते राजकारण, समाजकारण आणि कुटुंबात देखील रमतायत. खरं तर व्हॅलेंटाईन डे आलाय आणि व्हॅलेंटाईन डेला मावळ तालुक्यातनं गुलाबाची फुलं परदेशात निर्यात होतात. त्यांच्या पॉलिहाऊसमधली फुलं परदेशात जायची, त्याच परदेशात आत्ता वयाच्या बाराव्या वर्षी ज्यांनी नांगर हातात धरला त्या अरुण गायकवाड यांच्या देखील गुलाबाची फुलं परदेशात निर्यात होतात.
शामराव मारुती गायकवाड, माजी चेअरमन, माजी सरपंच. आणि शेतीविषयी जर बोलायचं झालं तर आता माची काही काळ असा काढला की कोरडवाहू शेती, अनेक वेळेला दुष्काळ पडायची, सहन करावा लागायची, पुन्हा त्याचं पुन्हा नियोजन करावंच लागायचं. आता जवळजवळ दोन सव्वा दोन किलोमीटर पाणी पाईपलाईन इथं आणली शेती, आणि ते बघून आता दुष्काळ नाही आठवत, आता म्हणजे नवजीवनच झालं. आणि
मी अरुण शामराव गायकवाड, वय माझं सत्य सत्तावन्न आहे आता, आणि मी कांबरेगावचा रहिवासी शेतकरी आहे. तर मी पारंपरिक पहिला बा बारा वर्षाचा असताना हे करायला लागलो. तेव्हा कोरडवाहू शेती, कोरडवाहूमध्ये बा हळूहळू नवीन प्रयोग करावा, नवीन काहीतरी आपल्यातून प्रयोगशीला व्हावा या दृष्टिकोनातून शेती केली. शेतीनंतर थोडं थोडं दूध व्यवसाय केला. त्याच्यानंतर थोड्या वेळ मळणी यंत्र मशीन ती चालू दहा बारा वर्ष. म्हणजे असे वेगळे वेगळे बदल बदल करीत करीत बरं का हो. त्याच्यानंतर मग पाईपलाईन विहिरीचं काम केलं. विहिरीचं का काम केल्यानंतर पाणी ते पूर्ण असं झालं. मग त्याच्यामुळे ते दीड पावणे दोन किलोमीटरची लाय पाईपलाईन केली.
पाईपलाईन केल्याच्यानंतर बुवा मग याचा आपल्याला उपभोग काहीतरी मिळावा म्हणून कांद्याचं पीक म्हणा, बाजरी, ज्वारी अशी अनेक अनेक थोडी थोडी पिकं आपली तरकारी बिरकारी क करीत करीत त्याच्यातून आता असं झालं की बुवा आणखीन याच्यातून वेगळं काहीतरी करावा आणि आपला आदर्श थोडासा असावा म्हणून ह्या दृष्टिकोनातून इकडं बोललो मी फुलशेतीकडं. तर ही फुलशेती अशी आहे की दुसरं न काही करता बरं का हो, याच्यामध्ये माणसाचा अगदी चांगल्या पद्धतीने उदरनिर्वाह होतो आणि उत्पन्न मिळतं. अजूनही वाढवायचं बाबा बरं का हो, आणखी आणखी नाही समजा बाबा मला भाऊ आहे, आणखी नाही एकर दोन एकरचं आम्ही ते करू शक भविष्यात.
मी कांबरे गावातील एक शेतकरी संतोष शामराव गायकवाड. पद्धतीने शेतीकडं पाहिलं पाहिजे. पारंपरिक पद्धतीकडं दुर्लक्ष करून आधुनिक पद्धतीने शेती केली तर त्यामध्ये आपला कसा फायदा होतो हे आज या ठिकाणी आम्ही अनुभवलं आहे.
माझे नाव सृष्टी संतोष गायकवाड. मी आत्ता दहावीत शिकते. आमचे पोली हाऊस आहे आणि मला जेव्हा सुट्टी असेल किंवा वेळ मिळाला की मी याच्यामध्ये येते आणि कामांना घरच्यांना कामामध्ये मदत करते आणि मला हे करायला खूप आवडतं.
हनुमंत अरुण गायकवाड. आमच्या वीस गुंठे क्षेत्रामध्ये गुलाबाची लागवड केली आहे. ने नवीन युवकांनी, आपल्या तरुणांनी शेतीकडे वळण्यासाठी नवीन नवीन पिकं घेणे आणि त्यासाठी हे पीक म्हणजे चांगले आहे आणि पारंपरिक पिके घेण्यापेक्षा गुलाब हे म्हणजे चांगले आहे आणि गुलाबाला स्थानिक बाजारपेठेत कुठं तर बाजारपेठ उपलब्ध होऊन योग्य ते हमीभाव या देण्यात यावा.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.